नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल मी आपल्याला RajratnaAmbedkar यांच्याबद्दल थोडक्यात माहिती दिली होती आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे घर कोणी फोडले याबद्दल चर्चा आपण कालच्या व्हिडिओत केली होती. सध्या निवडणुकांचं वारं वाहत आहे आणि कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वन नेशन वन इलेक्शनची घोषणा केली आहे. घोषणा म्हणजे म्हणण्यापेक्षा त्याबाबत वक्तव्य केलं आहे. अजून तो कायदा आलेला नाही किंवा अजून त्या बाबतीमध्ये लोकसभेत चर्चाही झालेली नाही आहे. पण तसं झालं तर खरोखर बरं होईल असं वाटतंय. आता मी कोणाची बाजू घेतोय असा भाग नाही हा, मात्र त्यामागची कारणं आहेतच की सातत्याने निवडणुकांचं वारं वाहत असतं. वेगळ्या राज्यातल्या निवडणुका अधूनमधून दर एक एक दोन दोन वर्षांनी होत असतात आणि त्यामुळं संपूर्ण देशच या निवडणुकांच्या कामामध्ये इन्व्हॉल्व असतो. म्हणजे कार्यकर्ते कामात इन्व्हॉल्व असतात आणि मतदार हे चर्चेमध्ये इन्व्हॉल्व असतात. तर आता विधानसभेच्या निवडणुका अजून तारखा जाहीर झाल्या नाही आहेत, पण संभ्रम निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे. हेच मला या व्हिडिओत सांगायचं आहे. संभ्रम, हा संभ्रम आधी निर्माण केव्हा केला होता तुम्हाला माहिती आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी वेगवेगळे आरोप करून, म्हणजे सरकारी पक्षाचे लोक किंवा सरकार देखील विरोधकांवर आरोप करतं आणि विरोधक देखील आरोप करतात, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं हे काही मी चूक म्हणत नाही, मात्र खोटे आरोप करणं, ज्याला कुठलाही शेंडा बुडखा नाही असे आरोप करणं किंवा संभ्रमाचं वातावरण निर्माण करणं आरोप करून, ही स्ट्रॅटेजी आहे अरविंद केजरीवालांनी सुरू केलेली. तर आता वंचितबाबत वंचित बहुजन आघाडी ज्यांनी धडकी पुन्हा एकदा भरवली आहे, होय पुन्हा धडकी भरवली आहे कोणाच्या छातीमध्ये, तर आघाडीच्या नेत्यांमध्ये. त्यांची आरक्षण ओबीसी आरक्षण बचाव यात्रा, या यात्रेने नवजीवन प्राप्त झालेलं आहे पुन्हा एकदा. अनेकांना वाटलं होतं की वंचित संपली आणि तो देखील एक डाव होता. मी जेव्हा सखोल विचार करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की जागा वाटपांबाबत जी काही रस्सीखेच चालली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला, PrakashAmbedkar यांच्या बाबतीत जी टोलवाटोलवी चालली होती आघाडीत सामील करून घेण्याबाबत आणि त्यांना किती जागा द्याव्यात याचा निर्णय घेण्याबाबत, ते देखील संभ्रम निर्माण करण्यासाठी जाणीवपूर्वक केलं गेलं होतं अशी माझी खात्री आहे. होय, म्हणजे वंचितचा मतदार संभ्रमात पडला पाहिजे की PrakashAmbedkar नक्की काय करतायत, आणि त्यातून एक खोटं नॅरेशन सेट झालं की PrakashAmbedkar हे मुद्दाम जागा वाटपाचा घोळ घालतायत. SanjayRaut हे व्यक्तिमत्व कसं आहे मी सांगायची गरज नाही आहे. महाराष्ट्रातलं सगळ्यात आगाऊ, सगळ्यात जास्त खोटं बोलणारं, वल्गना करणारं व्यक्तिमत्व. आणि ते वारंवार सांगत होते की आम्ही इतके जागा देत आहोत, मात्र PrakashAmbedkar त्याला तयार नाहीत. असं खरं तर अजिबात नव्हतं, वस्तुस्थिती वेगळी होती. PrakashAmbedkar यांनी वस्तुस्थिती स्पष्टपणे सांगितली आहे, फक्त दोनच जागा, एक अकोल्याची आणि दुसरी, फक्त दोनच जागा देण्याबाबत चर्चा करत होते. मात्र बाहेर येऊन काय सांगत होते, आम्ही इतक्या जागा देणार आहोत, तितक्या जागा देणार आहोत, वंचितला योग्य अशा जागा मिळतील, योग्य सन्मान मिळेल. म्हणजे हा संभ्रम निर्माण करण्याचाच प्रकार होता. तसाच दुसरा प्रकार संविधान बदलाबाबतचा संभ्रम. अर्थात त्याला भाजपच्या नेत्यांनी हातभार लावला होता. तुम्हाला माहिती आहे कोण काय वक्तव्य केली ती, हे पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. पण संविधान बदलणार हे देखील संभ्रम निर्माण करण्यासाठीच होतं आणि ते खास करून वंचित बहुजन आघाडीच्या लोकांमध्ये, समर्थकांमध्ये संभ्रम, आणि त्या संभ्रमाचा परिणाम आपल्याला दिसला. वंचितचे मतं घटली. आता पुन्हा तोच प्रकार चाललाय. RajratnaAmbedkar हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच घराण्यातील आपण म्हणूयात, घरातील किंवा घराण्यातील म्हणूयात, आणि ते आंबेडकर आहेत की सकपाळ आहेत याबाबत देखील वाद आहे, पण ते म्हणतात की मी आंबेडकरच आहे. आता RajratnaAmbedkar यांनी जरांगेंची भेट घेतलेली आहे आणि तिसरी आघाडीबाबत बोलणी सुरू आहेत आज सांगितलं गेलं आहे. ManojJarange पाटलांबद्दल तर बोलायलाच नको. मला विनंती करावीशी वाटते ManojJarange पाटील यांना की तुम्ही SanjayRaut बनू नका. होय, म्हणजे SanjayRaut जसे रोज मीडियासमोर येऊन काहीतरी बोलतातच, काहीतरी वादग्रस्त बोलतात, तसं मनोज जरांगेंनी फडणवीसांबाबत सतत वादग्रस्त बोलणं किंवा सतत वेगवेगळे आरोप करणं हे जर कमी केलं तर नक्कीच मराठा आरक्षणाला सहानुभूती मिळू शकते. ManojJarange आपल्या वक्तव्याने सहानुभूती गमवीत आहेत की काय, असा प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो की त्यांनी जे उपोषण केलं, प्राणांतिक उपोषण केलं, त्यांनी जी तळमळ दाखवली आरक्षणासाठी, ती सगळी बोलून घालवत आहेत की काय, असं होऊ शकतं. तर RajratnaAmbedkar आणि ManojJarange आणि अजून काही पक्ष आहेत, छोटे मोठे मित्रपक्ष म्हणूयात, ते आघाडी करतील, त्यांची तिसरी आघाडी निर्माण होईल आणि त्यामुळे वंचितचा मतदार संभ्रमात आहे बरं का. होय, कारण वंचितचा मतदार हा PrakashAmbedkar यांच्याशी प्रामाणिक आहे आणि त्यांच्या मागेच ठामपणे उभा राहणार आहे याचीही मला खात्री आहे. पण हे जे वातावरण तयार केलं जातं आहे ना, आणि त्या वातावरणातून आता तुम्हाला सांगतो काय काय होणार आहे ते. पुढच्या गोष्टी लिहून घ्या तुम्ही की RajratnaAmbedkar यांच्याबद्दल मोठे मोठे लेख येतील, त्यांच्या कार्याबद्दल येतील. त्यांचं कार्य चांगलंच आहे, पण ते पुन्हा पुन्हा लोकांसमोर मांडलं जाईल मीडियाद्वारे, ज्या योगे लोकांना हे वाटेल की PrakashAmbedkar हे तिरसट आहेत, PrakashAmbedkar हे त्यांच्यावर जो आरोप होतो तो खराच आहे, म्हणजे भाजपाचे बी टीम आहेत आणि त्याऐवजी मग आपण होय त्याऐवजी आपण कोणाला मत दिलं पाहिजे तर RajratnaAmbedkar यांना. असा संभ्रम होऊन मतदार फुटू शकतात आणि त्यासाठी आता प्रयत्न सुरू झालेले आहेत. मात्र माझी विनंती आहे की असा संभ्रम मनात बाळगू नये. RajratnaAmbedkar हे उच्च शिक्षित आहे, मी कालच सांगितलं. त्यांचं धार्मिक कार्य खूप चांगलं आहे. भारतीय बुद्धिस्ट सोसायटी किंवा इंडियन बुद्धिस्ट असोसिएशन म्हणून त्यांनी काम केले. बौद्ध धर्माचा प्रचार, ज्यामध्ये प्रामुख्याने प्रज्ञाशील आणि करुणा, होय पंचशील या बाबतीतला प्रचार करणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत बौद्ध धर्माचं महत्त्व पटवून देणं, त्यांना बौद्ध धर्माचं पालन करण्यास प्रेरित करणं, हे सगळं कार्य त्यांचं आहेच. त्याबाबत ते विद्वान आहेत, त्यांचा व्यासंग आहे, त्यांचा अभ्यास आहे बौद्ध धर्माचा. तर त्यांनी मला वाटतं हेच काम करावं. त्यांनी उगाचच संभ्रमात टाकण्यासाठी त्यांना मला वाटतं कोणी जरी सांगितलं असेल, त्यांना काहीतरी राजकीय लालूच दिली असेल आणि ती देतात, तरी त्यांनी राजकीय महत्वाकांक्षा न बाळगता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करायला हातभार लावला पाहिजे असं मला वाटतं. आंबेडकर घरातच राहून, म्हणजे PrakashAmbedkar यांच्यासोबतच राहून जर त्यांनी कार्य केलं तर त्यांना अधिक यश मिळेल आणि ते सार्थक का ठरेल तर ते आंबेडकर नाव लावतायत, ते जर म्हणतायत की मी सपकाळ नाही, मी देखील आंबेडकरच, तर ते सार्थक त्यांनी नक्कीच करावं असं वाटतं. आणि वंचितच्या समर्थकांना विनंती आहे, त्यांनी आपले मतदार वाढवले पाहिजेत, त्यांनी जास्तीत जास्त समर्थन गोळा केलं पाहिजे आणि ओबीसींच्या आरक्षणाकरता वाचवण्याकरता जी PrakashAmbedkar यांनी आरक्षण बचाव यात्रा काढली त्या बाबतीत ओबीसींनी देखील PrakashAmbedkar यांचे हे उपकार नाही म्हणणार मी अगदी, पण यांची ही तत्वनिष्ठा आरक्षणाबाबतची किंवा घटनेबाबतची ही तत्वनिष्ठा आहे, ही तत्वनिष्ठा विसरायला नको. ज्यावेळी ओबीसी एकटे पडले आहेत असं वाटत होतं त्यावेळी ChhaganBhujbal लढत होतेच, ओबीसी महासंघाचे लोक देखील उत्तर देत होते, पण त्यापेक्षा जास्त सगळ्यात मोठा फरक पडला तो PrakashAmbedkar यांच्या आरक्षण बचाव यात्रेने. हे मी सांगायची गरज नाही, सगळ्या महाराष्ट्र बघतोय किंवा सगळा देश बघतोय असं पण म्हणूयात. तर आता पुन्हा एकदा राजरत्न आंबेडकरांना ठळकपणे पुढे आणण्याचा प्रयत्न होईल आणि त्यामागचं एकच कारण आहे तुम्हाला माहिती आहे ते कारण. वंचितनी धडकी भरवलेली आहे आरक्षण बचाव यात्रेने आणि समर्थक कमी करण्याकरता, PrakashAmbedkar यांचा प्रभाव कमी करण्याकरता त्यांच्याच घरातलं हत्यार वापरलं जाणार आहे. त्यांच्याच घरातले RajratnaAmbedkar, घराण्यातले RajratnaAmbedkar यांचा वापर केला जाणार आहे. तेव्हा रात्र वैऱ्याचे आहे, सावध व्हा, इतकंच मी सांगू शकतो. बाकी शेवटी प्रत्येकाचं मत आणि प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात, पण राजकारणाचा अभ्यासक किंवा वंचितच्या राजकारणाचा अभ्यासक म्हणून मला हे चित्र दिसतंय की आता पुढे कोणाला आणलं जाणार आहे आणि मीडिया कसं एखाद्या व्यक्तीला तिचे चारित्र्य हननही करू शकतो वारंवार त्या प्रकारच्या बातम्या देऊन किंवा तिचा उदो उदो करून, तिचा गावगाव करून त्या व्यक्तीला लोकप्रिय देखील करू शकतो. आणि आता वंचितच्या समर्थकांना संभ्रमात टाकण्यासाठी हा नवा डाव आघाडीचे नेते खेळणार आहेत, मुख्यतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आणि त्यांनी विसरू नका भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कसं नुकसान केलं होतं, त्यांना 2 वेळा ठरवून निवडणुकीत पाडलं होतं. होय, मला नाही वाटत हे विसरावं, विसरण्यासारखी गोष्टच नाही आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत. संभ्रमात न राहता ठाम विचार ठेवा, ठाम मत ठेवा आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. वंचित बहुजन आघाडीचं समर्थन वाढवा, त्यांचे हात बळकट करा. PrakashAmbedkar यांचं भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे आणि ते घडवण्यासाठी तुम्ही एकत्र राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.